नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता गावी आलो आहे कोल्हापूरला, आमच्या गावी, आणि आज दुसरा तिसरा दिवस आहे आणि मी चाललो शेताकडं, म्हणजे आमच्या काजूच्या बागेत. झाडं ऑलमोस्ट मेलेले आहेत सगळे जुने होऊन, थोडे का काजू झाड आहे त्याला लागलेत का बघायचं आहे आम्हाला जाऊन, आणि भाजीसाठी काजू आणायचे आहेत काढून. तर चला तर जाऊया काजू काढायला आणि तिथंच भेटू आपण डायरेक्ट. हा आमचा रोड आहे, सगळा ऊस आहे, ऊस. ऑलमोस्ट आम्ही शेताजवळ आलोय आणि इथं आम्ही गाडी लावली. गाडी जाते तिकडून अशी, पण म्हणलं जाऊ दे आता शॉर्टकट, समोरच आमचं शेत आहे, इथं शेत आहे. तर आई म्हणे ती की काजी लागलेत थोडेफार, तर बघूया किती काजी गावतात आणि त्याला आम आम्हाला भाजी करायची आहे त्या काजींची. तर मित्रांनो, ही आमची काजी झाडं आहेत, हे बघा. आणि इथं एक दोन तीन आहेत, ही थोडी सगळी गेलीत, म्हणजे त्यांना कीड लागली, खाली होती बांधाला. एक तीस चाळीस झाडं होती खरं, सगळी इथली मरून गेलीत आणि शे थोडीशी राहिली. हे एक आहे इथं, इथं पुढे एक आहे आणि वरच्या साईडला आहेत. तर आम्ही आता इथून सुरुवात करणार आहे काजी काढाय. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो मी काजी. हे बघा कुठं कुठं आहेत आता, म्हणजे ऑलमोस्ट पाड होऊन गेलेला आहे. आणि हे बोंडू काढून टाकलेले, म्हणजे आमच्या कोणी येईल ते काढून घेऊन जातं. हे आता ओल्या काजू आहेत बघा, ओल्या. हे बघा इथं बोंडू आहे, हे बघा हे बोंडू आहेत बघा वरती. तर काढून घेतो आम्ही, बघूया किती गावत्यात काजी. हे बघ, शाळेला कुठं आहेस? तर ह्यांची काठी, आम्हाला काठी नव्हती, तर काठी ह्यानं दिली आणून मला. विठ्ठलचा ना तू? हा आमच्या गावाला विठ्ठल त्याचा मुलगा, आणि काठी दिली मला. हे बघा, तर ह्यांना आम्ही काजू काढणार आहे. आणि का फांद्याने चढायचं अवघड होते कधी कधी, मोडण्याचे चान्सेस असतात फांद्या, त्यामुळं हे काठीन काढणार आहे. मित्रांनो हे बघा बोंडू, हे असं असतात. तर आम्ही ह्याला बोंडू म्हणतोय, कोण कोण ह्याला काजू म्हणतात. तर ह्याचं आता बी काढले मी आणि खाऊन बघतो.
एक नंबर. फक्त बघून खायला लागतंय. काय म्हणजे गोळा करायला आली काजू. हे बघा, ओल्याने पिकलेले आहेत. वरून झाडल्यात मी काठी. हे झाड मेले बघा कीड लागून. झाडं भरपूर होती, गेली सगळी. एवढ्या काजी काढल्यात. हे बघा, हे छोटे छोटे आहेत काजू. हे बघा, एवढ्या काजी काढल्यात आम्ही इथं. आणि हे सगळे बोंडू इथं टाकून दिलेलं आहे. हे बघा, एवढ्या मोडून घेतल्या. काजी आहेत कुठं कुठं वरती. बघा, एवढ्या काजी आम्हाला गावल्यात, वाळल्या आणि वल्ल्या. आणि हे बोंडू आहे. हे बघा, आमच्या शेत शेताच्या शेजारी बरेच जणांचे ऊस वगैरे आहेत. हे बघा, तिथे हे सगळे बुजगावणे लावलेले आहेत गवारडे आणि जंगली प्राण्यांपासून, म्हणजे येऊन ऊस वगैरे खातात म्हणून. आणि इथं खोप केलेलं आहे समोर बघा हे. आणि इथं एक खोप आहे. आमच्याकडे अशा पद्धतीने खोप बनवतात. तर मी काटे आणली होती, त्यांची काठी ठेवतो. हे बघा रखवालीसाठी. तर ह्याच्यामध्ये रात्रीची रखवाली करायची. हे बघा कसं आहे, झाडाच्या खाली बांधलं. हे समोरचं बुजगाव ना, हे बघा माणसासारखं वाटतंय. तर या अशा प्रकारे आमच्याकडं लावतात जनावरांना जनावरांना भुजवण्यासाठी, शेतात येऊ नये म्हणून. असं बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पिशव्या, कपडे, साड्या असं लावलेलं दिसतात बऱ्याच ठिकाणी. आलतो इथं जायत होतो मी शेजारनं, आणि मला दिसली जरा कणसं मक्याची. ते बघूया, जरा कवडी आहेत, बघा, कवडी भरपूर आहेत. इथं एक आहे, हे बघा इथं कणसं आहेत भरपूर. बघूया आता झुंजून काढून घेतो. भाजी काढायला लागले.
चार
परवा आला आम्ही, आई आमची गवार काढायला लागले.
चार दिवस झालं.
हे बघा गवार,
गवार फळं पीक.
होय भरपूर येते गवार.
आम्ही त्या वर्षी लावलेली खाऊ.
आमच्याकडे बावची म्हणतात.
आपण त्याला असं नाही करणार म्हणा.
केवढं घालूया बघू भाऊची.
काढले बघा थोडं वरती भात करायचं.
वा वा वा,
हा.
मशरूम
मी गडबडी काढलेलं, मला म्हणाले भाजी लागत नाही घेऊन ये आणि शेंगदाणे नुसतं काय करूया.
एकच आलेला आहे मशरूम
मग मी गडबडी नाटक कसं बरोबर पडलं हो.
उसात. आणि हा उडीद आहे, उडदाचं.
त्या मुगाच्या बी शेंगा
ह्या शेंगा आहेत,
त्याला लाग थोडी मटकी म्हणा त्याला चव नाही, चव नाही, चव.
खरं ते
चवाळ्याच्या शेंगा.
खरं असे तोरण नाही वाटते.
हे बघा,
शाळेतला शाळेत येते बघा तसलं
हा हो. बरं झालं.
टाकी टाकी जेवणात करते.
हे बघा मित्रांनो काजी. यात म्हणजे दोन दोन वेळा आणल्यात आम्ही थोड्या थोड्या. आणि सानवी आमची इकडे कणसं सोला लागले, आम्हाला उकडायचे नाही सानू. आता घरी आलो आहे आम्ही. आणि आमचा मन्या बघा, मन्या
तू चित्रावर बसलीस आहे.
काय करतोस रे मन्या? काय काय झालं, भूक लागले मन्या? सानू हे बघा, सानू सोलले बघा, दाखवू सोलून. बोंडू दाखव मला, बोंडू दे. हे बघा बोंडू, हे हे काजूचं बी आणि बोंडू.
वल्ल हे खाते. खाते.
त्याला शीतल पण आले आता मदतीला. मी आता घरी आलोय आणि आईने मी शेताकडे आलोय. आणि इकडे काजी आता सोला लागल्यात, शीतलला कापून घेतल्यात आणि एकटीनंच घर काढले ते बघा. तर हे कापलेले आहेत, ह्या घर काढायचे आहेत बाकी अजून.
काय
आणि हे घर काढलेत आणि ह्याचे वरचे टर्पल काढायचे आहेत. तर आई इकडं काढायला लागले टर्पल. शीतल कशी काढते बघा, हे बघा असं घर काढायचा आणि हे इथं ठेवायचा. हे बघा घर काढायचा आणि ठेवायचा.
सगळं चिखलात.
चीक लागतो हाताला खरं काय, आई सोला लागली.
पैसा तिकडे
तर आमच्याकडं आज काजीच्या घराची भाजी आहे. कापून घेतलं ना इकडे काढायचं चालू आहे. इकडं आई मोठा काजूचा घर आहे,
असं कडायचं डोळ्यात उडवायचं.
आई इकडे सोला लागले. तर मित्रांनो मग असे आम्ही काजू जे साफ केलेले आहेत त्याच्या आता फोडणी द्यायला चालू आहे. फोडणी काय अशी भारी नाही, साधी सुधी आहे एकदम. आणि मसाला वगैरे काय घालणार नाही त्याच्यामध्ये. कांदा टोमॅटो चटणी मीठ झालं एवढंच. जिरं मोहरी. जरा लाईट नाही आमच्याकडं, लाईट गेली.
टोमॅटो टाकणार कांदा भाजला की. एकदम साधी सुधी रेसिपी आहे, एकदम काय अशी भारीतली नाही, मसाला बिसाला असा घालून. तर हे काजूगर आहे ना, याच्यात आम्ही गरम पाणी घातलं होतं, ते आता पा पाणी काढून घेतो. याच्यामध्ये गरम पाणी घातलं होतं, काढून घेतोय. तर कांदा टोमॅटो आता भाजला, आता ह्याच्यात काजूगर टाकायचं आणि मग जरा ह्याच्यात तेलात भाजले काजूगर की वरनं चटणी टाकायची. तर आता ह्याच्यात जरा चवीनुसार मीठ टाकायचं आणि चटणी,
हो.
हळद चटणी चटणी टाकणार, हळद टाकून घ्यायची, चटणी टाकायची, मीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं. आणि मग ह्याच्यात गरम पाणी टाकायचं आणि शिजत ठेवायचं. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, अशी अवघड काय नाही. आणि खायला तर एक नंबर ओले काजूगर. आता ह्याच्यात पाणी घातलं आहे काजूगरात, हे बघा, आणि शिजत ठेवायचं. तुमच्या अंदाजाने शिजले की काढून काढायचे आणि खायचे भाजी. हे बघा कशी शिजली भाजी मस्तपैकी. मित्रांनो हे बघा काजूची भाजी शिजलेली आहे. आणि इकडं आमच्याकडे नाचण्याची भाकरी आहे आज, हे बघा, आणि काजू.
मी आता जेवून आले. काजूची भाजी लय भारी झालती. हा हा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतोय. तर हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.